श्रोतेहो नमस्कार. Aaisi akshare रसिके या कार्यक्रमात साहित्यदिंडी या मालेमध्ये आज ऐकूया इतिहास संशोधक न र फाटक हा डॉक्टर सुषमा पौडवाल यांचा लेख. आज पहिला भाग.
प्राध्यापक नरहर रघुनाथ फाटक हे मराठीतले प्रसिद्ध इतिहास संशोधक, व्यासंगी प्राध्यापक, चिकित्सक, पत्रकार, साक्षेपी संपादक तसंच चरित्रकार. त्यांचं मराठी साहित्यातलं योगदान विविधांगी आहे. संत साहित्याचा त्यांचा गाढा अभ्यास होता. 1947च्या हैदराबाद येथील साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान प्राध्यापक फाटकांना मिळाला. हे साहित्य संमेलन दोन कारणांसाठी वैशिष्ट्यपूर्ण म्हणावं लागेल. एक तर यावर्षी भारत स्वातंत्र्यसूर्य उगवण्याच्या प्रतीक्षेत होता. यापूर्वीचं संमेलन भारत ब्रिटिशांच्या अंमलाखाली असताना भरलं. दुसरं म्हणजे हैदराबादमध्ये ते 16 वर्षांनी भरत होतं. याच साहित्य संमेलनात फाटकांच्या ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी या पुस्तकाचं प्रकाशन झालं. 31व्या साहित्य संमेलनाच्या भाषणाच्या पहिल्या भागामध्ये फाटकांनी मराठी भाषेविषयीचं इंग्रजांचं धोरण वर्णन केलं आहे. तसंच लोकाश्रयानेच भाषेची वाढ व प्रसार होईल असं मांडलं आहे. विद्यापीठे अस्तित्वात येईपर्यंत म्हणजे 1857पर्यंत महाराष्ट्रात शिक्षणाचं माध्यम मराठी होतं. नंतर इंग्रजी माध्यम शाळांमध्येही चालू होतं. 1870पर्यंत मराठी विद्यापीठातून अभ्यासक्रमातील स्वतंत्र विषय म्हणून शिकवला जात होता. नंतर मराठी विद्यापीठातून काढण्यात आलं. 1880 नंतर न्यायमूर्ती रानडे यांच्या पुढाकारानं मुंबई विद्यापीठात मराठी घेऊन BA आणि MA करण्यास मान्यता मिळाली. मुंबई विद्यापीठातल्या मराठीच्या प्रवेशाने मराठीच्या अभ्यासाला उपयुक्त असलेल्या ग्रंथांची निर्मिती झाली. त्याआधीच इंग्रजांच्या शिक्षण कार्याचं फळ शालेय पुस्तकाच्या रूपात मिळालेलं होतं. 1860 नंतर स्वतंत्र मराठी ग्रंथरचना होऊ लागली. 50 वर्षातील मराठीची विविध ज्ञानक्षेत्रातली अभिमानास्पद प्रगती दाखवत कथा कादंबऱ्यांसारख्या ललित वाङ्मयाबरोबरच टीका, चरित्रवाङ्मय, व्याकरण, कोश आणि सूची, सौंदर्यशास्त्र, संगीत, चित्र आणि शिल्पकला, राजकारण, कारखानदारी या विषयातील लेखकांचा व समाजधुरीणांच्या कार्याचा फाटकांनी थोडक्यात आढावा घेतला आहे. नियतकालिकांनी आणि वृत्तपत्रांनी पाश्चात्य वाङ्मयातील विचार मराठीत आणण्याचं कार्य केलं. स्त्री जागृती व विधवा विवाहासारखे विषय 1840मध्ये चर्चेच्या रूपात मांडले.
या विषयामुळे लोकजागृती झाली. यमुना पर्यटनासारखी पहिली कादंबरी याचं ठळक उदाहरण आहे. साहित्य शब्द ललित साहित्य या अर्थाने न वापरता त्यात इतिहास, चरित्रे, रामायण महाभारतातली महाकाव्य आणि पुराणं यांचा अंतर्भाव करून फाटकांनी साहित्य आणि इतिहास यांचा निकटचा परस्पर संबंध दाखवत इतिहासाभ्यासाच्या आवश्यकतेवर भर दिला आहे. साहित्याभ्यासासाठी आणि स्वतंत्रपणेही नव्या राष्ट्रीयतेच्या उभारणीत इतिहासाचे ज्ञान उपयुक्त कसं ठरतं हे दाखवत साहित्य आणि संस्कृती, साहित्य आणि एकजिनसी राष्ट्रीयत्व या जोड्या जगाच्या इतिहासात कधीच फुटल्या नाहीत. कुणी जुलमाने फोडण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी झालेला नाही. साहित्य विशिष्ट भूमीतलं आपलं वेगळेपण कायम राखत असलं तरी त्याला देशकाळाची, काळ्या गोऱ्या रंगाची, धर्माची अटक बाधत नाही. हा व्यापक दृष्टिकोन फाटकांच्या संमेलनातल्या भाषणात सतत पुनरावृत्त होतो.
इतिहास संशोधक न र फाटक, डॉक्टर सुषमा पौडवाल यांच्या लेखाचा पहिला भाग आत्ताच आपण ऐकला साहित्यदिंडी या मालेत Aaisi akshare रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर.